नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ उन्हाळी हंगामात वाढलेल्या तापमानात 40 ते 70 दिवसात फुल सेटिंग करत असताना फळाची फुगवण करून पानांच्या वाट्या होऊ न देता चांगल्या पद्धतीने आपण टोमॅटो पिकात संगोपन कसं करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी जुन्नर तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये वडगाव कांदळी या गावामध्ये आहोत. 40-42 दिवसाचा प्लॉट या ठिकाणी आपण बघत आहात. फुल सेटिंग व्हायला सुरुवात झाली. या ठिकाणी देखील 40-42 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर 36 डिग्री सेल्सिअसच्या पुढं अगदी 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जात आहे. मग अशा तापमानामध्ये 40 ते 60, 65, 70 दिवसामध्ये फुल सेटिंग करत असताना त्या फळाची फुगवण चांगली कशी मिळवता येईल आणि त्याचप्रमाणे पानं गोळा होऊ न देता चांगल्या पद्धतीने फळाची फुगवण आपल्याला कशी करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नदीम कासम पठाण, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर?
9767078129.
मला वाटतं गेल्या एक महिना झाला असेल, एक 25-30 दिवस झाले असतील.
हो.
17-18 दिवसाचा प्लॉट होता आणि इथंच आपण व्हिडिओ घेतला होता.
हो, 18 दिवसाचा प्लॉट होता त्या दिवशी.
हा, 18 ते 30 दिवसामध्ये फुटवे कसे मिळवायचे? तुम्हाला वाटलं का 18 दिवसापासून आज 40-42 दिवसाचा प्लॉट आहे, फुटवे वगैरे मिळाले का?
हो, फुटवे वगैरे भरपूर मिळालेत. फुलांची संख्या पण भरपूर आहे आणि सेटिंग पण मोठ्या प्रमाणात चालू आहे.
आणि तापमान तुमच्याकडे देखील 40 डिग्री सेल्सिअसच्या वरती जात आहे.
टेम्परेचर साधारणतः आता 40 प्लसच, 41-42च चालू आहे.
दरवर्षाच्या पेक्षा टेम्परेचर म्हणजे गेल्या 7-8 वर्षाचा तुमचा उन्हाळी हंगामातील टोमॅटोचा अनुभव आहे, पण इतकं टेम्परेचर तुम्ही काही कधी पाहिलं का?
हो. नाही, कधीच नाही. या चालू वर्षी लागवड केली त्या दिवसापासून तर आज 42 दिवसापर्यंत प्लॉट जो झाला आहे, आत्तापर्यंत 38 ते 42 इथपर्यंत टेम्परेचर कंटिन्यू चालू आहे.
आणि ह्या टेम्परेचरमध्ये तुम्हाला फुलांची संख्या दिसते, सेटिंग झालेलं दिसतंय, याच्या पाठीमागचं रिझन काय आहे, कारण काय?
याचं पाठीमागचं रिझन जे आहे ते तुमचं डॉक्टर किसानचं जे शेड्यूल आहे ते आपण जे दिले ते योग्य पद्धतीने आपण फॉलो केले. स्प्रे, ड्रिपचे ॲप्लिकेशन आपण व्यवस्थित घेतल्यामुळं त्याचा रिझल्ट आपल्याला एक नंबर आलेला आहे.
बोलू 2 मिनटं थांब. बोलू माझ्यासोबत आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं अशा पद्धतीने हे वरती जे शेंडे आहे ते पानं आतमध्ये वळत आहे. इथं आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना फॉस्फरस लेवल आपल्याला त्याचप्रमाणे दुय्यम अन्नद्रव्यामधलं मॅग्नेशियम आणि कॅल्शियम दिलं गेलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, हे जे वरती तुम्हाला दिसतंय हे पानं आतमध्ये वाट्या व्हायला सुरुवात होते. इथं फवारणीचं नियोजन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय ठेवलं पाहिजे? गोलू, तुला काय वाटतं, तुमचा टोमॅटोचा प्लॉट कसा आहे?
टोमॅटोचा प्लॉट चांगला आहे.
हां,
फुल सेटिंग पण चांगली आहे.
तुझं वय किती आहे गोलू?
माझं वय 13.
13 वर्ष.
तू कधीपासून टोमॅटोच्या शेतामध्ये यायला लागला? 2 वर्ष, 3 वर्ष?
<laughs>
लहानपणापासून येतो?
येस.
अरे वा, तुला आवड आहे का शेतीची?
येस.
पुढे जाऊन काय होणार आहे तू शिक्षण करून?
<laughs>
काय बिझनेस करशील? शेतीमध्ये बिझनेसमॅन होशील का काय बिझनेस करशील?
टोमॅटोचा व्यापार, टोमॅटोचा व्यापार करायचा.
टोमॅटोचा व्यापार करायचा तुला. वा, तुला शुभेच्छा डॉक्टर किसानच्या परिवाराकडून. मित्रांनो, हे आतमध्ये गमतीचा भाग सोडून द्या, पानं आतमध्ये वळत आहे अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी जमिनीतून नायट्रोजन देखील गेला पाहिजे, फॉस्फरस देखील गेला पाहिजे, त्याचप्रमाणे पोटॅश देखील गेला पाहिजे. मग अशी कोणती ग्रेड आहे त्या ठिकाणी वरद फर्टिलायझरचं 10-40-10 हे एकरी 4 किलो आणि त्याच्यासोबत 1 लिटर प्लॅटिनम, ज्याच्यामध्ये फुलविक, ॲमिनो आणि इतर बेस आहे, हे 1 लिटर प्लॅटिनम आणि 4 किलो वरद फर्टिलायझरचं 10-40-10 या खताचं व्यवस्थापन 40, 45, 50 दिवसाच्या आसपास जर तुम्ही केलं तर फुल सेटिंग देखील चांगलं मिळेल, फुलांची संख्या चांगली मिळेल. त्यानंतर फवारणीचं नियोजन आपल्याला काय ठेवायचं आहे? फवारणीचं नियोजन ठेवत असताना वरतून फवारणी करत असताना फुल सेटिंग होत आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे? पानांच्या वाट्या होत असतील किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला 11-44-11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह ग्रेड नंबर 3 500 ग्रॅम आणि झेडलेक्स हे जे कीटकनाशक आहे बायोलॉजिकल हे तुम्हाला 250 ml घ्यायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. ताक 200 लिटरला ताक, छास जिसको बोलते ताक ज्याला आपण म्हणतोय ते ताक 3 ते 4 लिटर, गूळ 1 किलो, दालचिनी पावडर 50 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम आणि जे मध ज्याला आपण त्या ठिकाणी म्हणजे गावठी मध तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, हनी ज्याला आपण म्हणतो ते मध 100 मिली तुम्हाला घ्यायचं आहे. हा एकत्र स्प्रे करून घ्यायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर डेलिकेट 200 लिटरला 100 मिली हे कीटकनाशक आणि इक्वेशन प्रो हे बुरशीनाशक तुम्हाला 100 मिली असा एक स्प्रे करून घ्यायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही एकरी 1 लिटर प्लॅटिनम 4 किलो 10-40-10 10-40-40 10-40-40 वरद फर्टिलायझरचं जे ॲप्लिकेशन आहे 4 किलोचं प्लॅटिनम सोबत, त्यानंतर 10व्या दिवशी तुम्हाला भरपूर फळ सेटिंग झालेलं दिसेल. 52, 55, 56, 58 दिवस असेल त्यावेळेस तुम्हाला फळ फुगवण्यासाठी स्लरी द्यायची एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक सिंगल सुपर फॉस्फेटची 50 किलोची निवळी आणि 4 किलो गूळ. या स्लरीबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे दोन्ही हंगामामध्ये ही स्लरी तुम्हाला दिली होती आणि ती तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला फळाची किपिंग क्वालिटी, फळाची फुगवण याबद्दल काय वाटलं?
निश्चितच सर, तुम्ही जे स्लरी सांगितली ती आपण व्यवस्थितपणे जर दिली तर त्याचा रिझल्ट चांगला येतो. फळाची टिकवून क्षमता वाढते आणि हो, पावसाळी प्लॉटमध्ये पण दिलं होतं.
पावसाळी प्लॉटला पण दिली
फळाची साईज वाढते आणि टिकवून क्षमता वाढते फळाची. हो, किपिंग क्वालिटी.
किपिंग क्वालिटी ज्याला आपण म्हणतो. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही की डॉक्टर किसानचं खरोखर वेळापत्रक घेतलं तर उन्हाळी, हिवाळी आणि पावसाळी हंगामात टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला जो अनुभव आला तो काय शेअर कराल?
नक्कीच सर, आम्ही गेल्या 4 वर्षापासून डॉक्टर किसानचं शेड्यूल फॉलो करतोय. तुम्ही दिलेली माहिती आणि जे वेळापत्रक आहे ते अतिशय योग्य येते. त्याच्यानंतर आम्ही जे तुम्ही दिलेलं शेड्यूल फॉलो करतोय तर त्याच्यामुळे आम्हाला उत्पादनात चांगली मदत होते आणि जो उत्पादन खर्च म्हणतो आपण तो कमी होतोय.
एक्स्ट्रा जो खर्च होतो, वायपट खर्च म्हणतो, तो खर्च होत नाही आपल्याकडून.
सगळ्यात महत्त्वाचं, आपला खर्च देखील तितकाच कमी राहिला पाहिजे. वातावरण किती प्रतिकूल परिस्थिती असेल, उत्पादन खर्च कमी ठेवून चांगलं उत्पादनाच्या दिशेने आपण जर शेतकरी मित्रांनो गेलो तर आपल्याला टोमॅटो असेल, इतर भाजीपाल्याची शेती असेल, फळपिकांची शेती असेल, तिथं आपण तग धरून राहून बाजारभावाची शाश्वती नसताना चार पैसे आपल्या खिशात राहू शकतात. याबद्दल तुमचं काय मत?
नक्कीच सर, बाजारभाव जर कमी असेल आणि तुमचा मालाची क्वालिटी चांगली असेल आणि उत्पादन जर जास्त असेल तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातून थोडाफार मोबदला भेटतो.
नक्कीच मित्रांनो, आपण आलो होतो डेलिकेट इक्वेशन प्रोपर्यंत आणि स्लरी दिल्यानंतर डेलिकेट इक्वेशन प्रोचा जो स्प्रे दिला त्यानंतर तुम्हाला 3-4 दिवस जाऊ द्यायचे. त्यानंतर एक चांगलं सेटिंग झालेलं असेल, चांगली फळाची फुगवण झालेली असेल, प्लॉट सुरू व्हायला एक 10-12 दिवस असतील, त्यावेळेस तुम्हाला 200 लिटरला एक्सपोनस एकरी 34 मिली आणि त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या. तिरंगा येऊ नये म्हणून शुगर स्टार 500 मिली, कोलर पोटॅश 300 gram असा एक स्प्रे देऊन परत एकदा ड्रीपमधून तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम आणि 5 किलो 16-8-32 या खताची ग्रेड देऊन आपल्याला प्लॉट सुरू होईपर्यंत अशा पद्धतीने 40 ते 70-75 दिवसात कामकाज करायचं आहे. आजचा हा व्हिडिओ बघत असताना मित्रांनो तुमच्या लक्षात आला असेल की वाढत्या तापमानामध्ये 40-45 दिवसापासून 65-70 दिवसापर्यंत आपण कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवून या वाढत्या तापमानामध्ये आपला टोमॅटोचा प्लॉट सक्सेस त्या ठिकाणी करू शकतो, चांगलं उत्पादन घेऊ शकतो. हा व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.